केंद्र शासनामार्फत नुकतेच जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावातील प्रत्येक व्यक्तीला पंचावन्न लिटर पाणी देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असून ते आरोग्यदायी आणि शुद्ध असावे यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येकाने कार्यशाळेतील सर्व विषय समजून घेऊन आपापल्या तालुक्यात ग्रामस्तरावरील कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देऊन ही कार्यशाळा यशस्वी करावी असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलं आहे. यावेळी संपूर्ण दिवसभरात तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्फत पाण्याबाबतीत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अशाच प्रकारच्या कार्यशाळा आयोजित करून आपला जिल्हा कसा टॉपवर नेता येईल यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. तर जिल्हा आणि पाणी स्वच्छता विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी यावेळी सांगितलं की कार्यशाळा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. या कार्यशाळेमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या बारीक सारीक गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पाणी गुणवत्ता विषयक केंद्र राज्य शासनाचे धोरण तसेच अंमलबजावणी मार्गदर्शक सूचना, जलसुरक्षक यांची भूमिका तसेच एफ टी के किट, जिल्ह्यातील प्रयोगशाळा, तिचे काम, घरगुती नळ जोडणी तपासणी, स्रोतांची तपासणी, शाळा, अंगणवाड्या आणि अन्य ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे गाव निहाय रासायनिक आणि जैविक तपासणी, त्याच्या नोंदी, सद्यस्थिती आणि त्यावर आपण करत असलेले काम याबाबत त्यांनी यावेळी सूचना केल्या आहेत.
त्यामध्ये प्रत्येक अधिकाऱ्यांची कोणकोणती जबाबदारी आहे आणि त्या संदर्भात त्यांना कोणकोणती कारवाई करणे अपेक्षित आहे त्याचा मार्गदर्शन देण्यात आला. जिल्हास्तरीय कक्षमार्फत त्यांना समुपदेशन करण्यात आला की आपले पाणीचे जे नमुने आहे ते वेळेवर आपला जिल्हास्तरीय प्रयोगशाळा आहे ते त्याच्यापर्यंत वेळेवर पोहोचले पाहिजे. सोबत आम्ही एफ टी के किट आणि इतर किट देतो ज्याच्यामार्फत ग्रामपंचायत स्वतःच्या स्तरावर ज पाणीची तपासणी करू शकतात. तो त्या किटचा वापर कसा करणार आहे आणि आपले जे पाणी गुणवत्ता जे समिती आहे ग्रामस्तरावर त्यांना स्वतःच्या अधिकारबाबत कशा रीतीने जागृत करता येणार आहे. यासोबत आम्ही याच्या पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक तालुक्यामध्ये आपले जितके बी सरपंच आहे, त्यासोबत ग्रामपंचायत मेंबर्स आहे, आपले जलसुरक्षक आहे, ग्रामसेवक आहे, त्यांची पण कार्यशाळा घेणार आहे आणि आपल्या पाणीचे सोर्सेसमध्ये कोणतेही दैव जैविक रूपने या रासायनिक रूपने कोणताही सोर्स दूषित राहणार नाही त्याची आम्ही दक्षता ऑलरेडी घेतलेली आहे आणि त्याचा एकदा परत एकदा क्रॉस तपासणी आमच्या स्तरावर होतील.
आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता व संनियंत्रण या अंतर्गत कार्यशाळा घेण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण हे जिल्हा तालुका वैद्यकीय अधिकारी, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा, सगळे गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी पंचायत, सगळे B R C, C R C, I S C संस्था यांना आम्ही देत आहोत. या प्रशिक्षणाचा उद्देश एवढाच आहे, केंद्र आणि राज्य शासनाने दिलेल्या सूचनेप्रमाणे गावातलं जे जलजीवन मिशन अंतर्गत जेवढ्या काही योजना होत आहेत त्याचे जे पाणी गावापर्यंत पोहोचत आहे या पाण्याची व्यवस्थित गुणवत्ता तपासणी आणि ती तपासणी होत असताना त्याच्यामध्ये जेवढे संबंधित भागधारक आहे यांची त्याच्यामध्ये असलेली इन्व्हॉल्वमेंट, त्यांचा सहभाग याबाबत आम्ही हा प्रशिक्षण देत आहोत. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश हा तांत्रिकदृष्ट्या जैविक आणि रासायनिक पाणी नमुना जी तपासणी होणार आहे ह्याचं प्रत्यक्षात प्रात्यक्षिक या सगळ्या प्रशिक्षणार्थींकडनं करून घेण्यात येत आहे जिल्हा स्तरावर. आणि हे प्रात्यक्षिक झाल्यानंतर याचा पुढचा टप्पा आम्ही तालुका स्तरावर हे प्रत्येक तालुक्याला याचं हे तांत्रिक प्रशिक्षण दिलं जाईल आणि या प्रशिक्षणातून सर्व ग्रामस्तरावरील जलसुरक्षक आहे जे पाणी नमुना तपासणी करतात त्यांचा इन्व्हॉल्व करून त्यांना इन्व्हॉल्व करून बाकी सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, आरोग्य यंत्रणा, पाणीपुरवठा यंत्रणा, पंचायत यंत्रणा, स्वच्छ भारत मिशनची यंत्रणा, या सगळ्या यंत्रणा याच्यात एकत्रित काम करणार आहेत आणि या सगळ्या एकत्रित काम करून गावातला प्रत्येक पाणी नमुना हा तपासला जाईल याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम घेत आहोत.